तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे सकाळ सकाळी. आणि आता मी पोचलोय सातपाटीला, कारण जेवणासाठी मच्छी घ्यायला आलोय. म्हणजे पाऊस पडत आहे, खूप दिवस झाले, तर मार्केट भरला असेल का नाही मला पण माहिती नाही आहे. पण संडे आहे म्हणून मी आलोय, बघूया मार्केट असेल तर मच्छी घेऊया, नाहीतर मग रिटर्न जाऊ. आणि इथे जर बघितलं तर सगळ्या बोटी अशा रिकामीच आहेत, आलेल्या थांबून राहिलेल्या. म्हणजे मोस्ट ऑफ जेव्हा येतो तेव्हा एवढ्या बोटी नसतात, पण यावेळेस खूप दिसत आहेत, म्हणजे गेल्या नसतील. कारण पूर्ण आठवडाभर असा पावसाचा अंदाज येत आहे ना, की जोरात येईल, कमी येईल, जास्त येईल, अंदाज काय कन्फर्म नसतो. असेल तर आपण मच्छी घेऊ, नसेल तर मग रिटर्न जाऊ. पण जेवढी असेल ना तेवढी तुम्हाला दाखवणार आहे, टेन्शन नाही घ्यायचं. त्या बघा, त्या बाजूला सगळ्या बोटी अशा खालीच आहेत, कारण पाऊस पडतो म्हणून. आणि आपण आता डायरेक्ट मार्केटमध्ये एंटर करू. पूर्ण मार्केट खाली आहे, होलसेलचा तर भरला पण नाही आहे जास्त. जिथे पूर्ण मार्केट भरायचा तिथे आता पूर्ण खाली आहे. आणि सुरुवातीलाच पापलेट दिसत आहेत चांगले चांगले. हे बघा, एवढ्या साईजचे चांगले असे होलसेलमध्ये त्यांनी विकत घेतलेले आहेत आणि ज्यांचं त्यांच्या वाटे करत. आणि इथे हे आहे खाजरा, हा खाजरा मासा आहे. कितीला देत आहेत?
किंमत झाली आठशे रुपये.
एकाची की किलोवर? एकाची ना? एक आठशे रुपयाला बोलत आहेत आणि चांगलाच मोठा आहे. किती किलो असेल हा अंदाज? दीड, तीन, ओके, तीन किलोपर्यंत असू शकतो. आणि असे चार आहेत पूर्ण.
नेहमी येते आता.
आणि इथे पापलेट पण आहेत, लहान लहान जसे कावलेटी बोलतो आपण, आणि त्यात पण आहेत ते. आणि हे काका घेऊन बसले, तीनशेला एक विकत आहेत, म्हणजे चांगलीच मोठी आहे ना.
नाही असं नवरा बघून घेऊ.
ही एरियाची तुम्ही ओळखली असेल, इथे पूर्ण मार्केट भरायचा. आणि या एरियात जो मार्केट भरायचा तो आता पूर्ण खाली आहे, कारण वाऱ्याचा अंदाज दिलेला आहे ना, म्हणजे पाऊस वारा असा, म्हणून आता फक्त रिटेल मार्केट आहे, म्हणजे जी मच्छी आलेली तीच फक्त विकत आहेत. तर आत्ता दिसत आहेत ना पूर्ण मार्केट खाली दिसतोय ना, एवढा एवढा अख्खा भरलेला असायचा हा पूर्ण मार्केट. या एरियात आता तुम्हाला कोणतीच मच्छी दिसत नाहीये, कारण बोटी जातच नाही आहेत. आणि या दिवसात ना खूप मोठं नुकसान झालं आहे, म्हणजे जी सुक सुकलेली मच्छी जी सुकत टाकलेली ना त्यांचा पण खूप नुकसान झालेलं आहे. ओके, तर आपली जी सुकलेली मच्छी, सुकत घातलेली मच्छी जी होती, म्हणजे नवापूर गावातली कोण कुठली पण जी किनारपट्टीवर जेवढी मच्छी सुकत घा टाकलेली होती ना, ती सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. सगळ्या समुद्रात फेकून दिलेले आहेत. खूप म्हणजे दहा पंधरा किलो मच्छी जी सुकत टाकलेली आहे सगळी फेकलेली आहे. आणि मार्केटमध्ये मच्छी पण खूपच कमी आहे एकदमच. हे बघा. आणि ही इथे एवढी मोठी मच्छी आहे एक पूर्ण मार्केटमध्ये दिसली मला, एक ही आणि एक तो खाजरा होता तो. कितीला विकत आहेत हे?
हा, अय कवड्याला विकलं तर
कितीला विकत आहेत? दोन हजार. काकू बोलतात दोन हजारला.
यो युट्यूबला टाकी तर बघून दे. हा हा, चार किलो निघा, चार किलो होईल भाऊ.
किती किलो असेल ही अंदाज? चार किलो असेल ही मच्छी. दोन हजार रुपयाला विकत आहेत. आपल्या गावात बोंबील सुकत नाही टाकले मिळत सातपाटीला, सगळे खराब झाले.
पावसामुळे बोंबील नाही सुकत बेटा. हा, खराब झाले, खराब झाले, हो खराब झाले.
बरेच सुकत टाकलेले खराब झाले ना.
परत आता पावसाचं वातावरण आहे ना.
हा, नुकसान अंदाज नुकसान किती झालं असेल तुमचं आतापर्यंत?
आता मग भरपूर भरपूर सगळं असे झालं तर आमची हालतच खराब झाली आता. भरपूर ख- हे होत.
हा,
हे आता वातावरण असं आहे ना बेटा, ब- मच्छी गे आहे, बोटी गेलेल्या परत आल्या आमच्या.
हो का? बऱ्याच गावात म्हणजे मच्छी सुकट टाकलेली सगळीच खराब झालेली आहे.
खराब झाली, सगळीच खराब झाली.
तर आता जर तुम्ही त्यांच्याच तोंडातून ऐकलं असेल, मी खोटं बोललो असेल तर त्यांची पण खूप मच्छी म्हणजे किनारपट्टीच्या बऱ्याच लोकांची मच्छी खराबच झालेली आहे. आणि मार्केट पण तुम्हाला रिकामी दिसेल, कारण बोटी गेलेल्या त्या परत आलेल्या आहेत असं त्या बोलत आहेत. पण त्या खरंच गेलेल्या त्या परतच आलेल्या आहेत. तिकडे बघा मोठी कोलबी आहे. आणि या बादलीमध्ये चिंबोर आहेत, खेकडे. ओके, तर असे मोठे खेकडे आहेत ह्याच्यामध्ये. आणि इथे ही मच्छी बोई मच्छी आहे का?
बोई आहे बोई.
एवढी मोठी आहे?
हा हो, मोठे.
मी लहानच बघितलेलं आहे.
हे बघा.
ओ हाई, एवढी मोठी बोई मच्छी घेऊन उभे आहेत.
घ्यायचे आहे काय?
कितीला देतील गेली तुला?
हे एक रु- हजाराला देते.
रिक्षा येईन.
मग आता बावीसशे कडा ना अडीच कडे डायरेक्ट तुला वाढवून दिले ना. मग इमानदारी घ्यायला लागला तुम्ही पैसे दिले माणसाला.
इथे ही बोई मच्छी आहे, मुशी मुशी नाही सॉरी शिंगाळी आहे.
फोटो काढतो काय? त्याचे पाचशे रुपये केलेत.
हे याचे पाचशे केलेत काकूंनी.
हा, किती पाचशे केले त्याचे.
ओके, तर या काकू आहेत.
आणि हे घे बोय मच्छी आहे,
हे किती
त्याचे दोनशे रुपये केले.
सगळे दोनशे रुपये सगळ्यांचे आहेत.
हा, सगळ्याचे. हा, पाचशे केले.
आणि हे पूर्ण पाचशेला देतात. आणि मांदेली कसे देतात?
मांदेलीचे दोनशे केले.
दोनशे.
हा, दोनशे रुपये केले.
हे तर दोनशे रुपये केलेत. आणि इथे ह्या पावसापासून वाचून ठेवलेली ही सुकी मच्छी, बोंबील सुके, चारशे रुपये किलो आहे तसं.
मच्छी आहे. हे हे चारशे रुपये किलो येतात आता. दुसरे ते पण आहेत, तिकडे पण आहेत.
ते तिकडे पण आहेत. म्हणजे ही मच्छी थोडीफार वाचून राहिले पावसापासून,
मला
जी आता मार्केटमध्ये आले.
याचे आठशे रुपयाचा भाव ना, सातशे आठशेचा भाव आहे. तर पावसाळ्या म्हणून चारशे रुपये म्हणजे कमी आहेत.
कमी केलं असं.
हा, तर छो बोटे पण कमी जातात, ते छोटे आहेत म्हणून. आणि मोठे असतात ते पाचशे सहाशे रुपये किलो जातात.
ठीक आहे. म्हणजे हिवाळ्यात याचा भाव जास्ती होतो. आता पाऊस पडला म्हणून जरा कमी केलेले आहे.
त्या पावसामुळे बोटे घरी आहेत ना, चार दिवस झाले बोटे घरी आहेत, जातच नाही नाही.
हां, जातच नाही मिळत ना.
काल गेलेले ओटरायला बोटे.
हो,
नका सुशीला, चार गेलेले बोटे ओटरायला काल, दोनच बोटे गेलेले काल. एवढ्या दिवसांनी चार दिवस मच्छी वारा असेल तरी जा नाही जात.
जात नसेल. हो, इथे पण आहेत बोंबील.
हे मोठे आहेत ना बोंबील, हे पाचशे रुपये किलो आहे. हे जरा मोठे आहेत,
ओके, तर हे मोठे बोंबील पाचशे रुपये किलोने देत आहेत.
हे मोठे आहेत जरा, त्याचा पाचशेचा भाव आहे.
हां,
ते छोटे आहेत ना ते चारशे रुपयाने.
ओके, म्हणजे लहानवाले चारशे रुपये किलो आहेत आणि मोठे पाचशे रुपये किलो आहेत.
हा, मोठ्याचे पाचशे रुपये किलो. त्यांचे असतील, त्यांचे आहेत.
ओके, तर या दादांची कोलंबी आहे, चारशे रुपये किलोने विकत आहेत.
चारशे रुपये किलो,
अशी
साडेचारशे, चारशे,
गर्दी लागली इथे सगळी त्या कोलबीसाठी.
साडेचारशे रुपये.
चारशे ते साडेचारशे रुपये किलोने ते कोलबी आहेत असे ते भाव सांगत आहेत. आणि गर्दी पण खूप लागलेली आहे इथे. भले मार्केट जास्ती नाही भरलंय पण आहे एकाकडे गर्दी.
आज मच्छी कमी आहे ना.
फुल मार्केट खाली आहे सुरुवातीपासून ते एंडिंगपर्यंत सगळाच मार्केट खाली झालेला आहे. हम्म, कारण बोटी गेलेल्याच नाहीत ना म्हणून. त्या पिशवीच्या मागे लपलाय ना तेवढाच इथे पण आहे. हा ऑलमोस्ट किती किलो असेल, माझ्या साईजचा असेल. साईज नाही पण माझ्या वजनाचा असेल. खाता पिता घरचा मासा आहे ना तो, म्हणून एवढा मोठा. त्याच्या बाजूला पण एक आहे, पण तेवढाच मोठा मासा आहे जो आपण मागे बघितला तसा. हे बघा, चांगलेच मोठे मासे आहेत. सहाशे रुपये किलोने विकत आहेत.
आता तुम्ही लोक विचार करतील मार्केटमधल्या मच्छीचा भाव जास्ती का नाही सांगितला, कारण मार्केट भरलेलंच नव्हतं ना, काहीच नव्हतं मार्केटमध्ये. मी पण रिकामी चाललो आहे, फक्त हातात छत्री घेऊन पावसात भिजत थोडाफार. सो यावेळेसचा मार्केट फुल अख्खा रिकामी, काय मिळतच नाही असा काहीतरी होता. कारण पावसाचा जो अंदाज येतो ना असा ढगांमुळे, तर बोटी जात नाही मिळत आणि गेलेल्या बोटी पण परत येत आहेत. आणि त्यातच सुकलेले जे जे मच्छी असतात जे वलांद्यावर घालतात, जो आपला मागचा व्हिडिओ होता, तसे जे मच्छी होते ते पूर्ण खराब झालेले आहेत आणि त्यात पण काहीच नाही आहे. म्हणजे फुल लॉस झाला आहे सगळ्या मच्छीमारांचा. जे म्हणजे आता समजा शंभर पाटे जर मच्छी घेतली असेल ना, तर त्यातला पंच्याहत्तर टक्के भाग तर तसाच नुकसान झालेला आहे. आणि जी स्टोअर केलेली मच्छी असते, जी म्हणजे विचार करतात की उद्या टाकेल मच्छी, ती त्या मच्छीतूनच ते काहीतरी उदरनिर्वाह आत्ता करत आहे. म्हणजे त्यांचं नुकसान तर खूप झालेलं आहे. असं काहीतरी झालेलं आहे आता सीन पावसामुळे. हेल्प हवी असेल सरकारकडून तर बघा, तुम्हाला हा व्हिडिओ पोचवायचा आहे सरकारपर्यंत, शेअर करा हा व्हिडिओ जास्ती लोकांपर्यंत, जेणेकरून हा सरकारपर्यंत पोहोचेल. आणि I hope सरकार काहीतरी मदत करेल मच्छीमार लोकांना. मला तरी वाटते की मदत करायला पाहिजे, मच्छीमार लोकांना जास्त मदत मिळत नाही. पण I hope तुम्ही फिलिंग कळायला कळाली असेल तर ही हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल.